ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून तसेच बाबासाहेबांना अभिवादन करून शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने राळेगाव येथील क्रांती चौकात शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करत आंदोलन करण्यात आले. महायुतीच्या घटक पक्षांनी मिळून 2024च्या विधानसभा निवडणुकीत मतांच्या लालसेपोटी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याचे तसेच शेतमालाला हमीभाव देऊन त्या हमीभावात शेतमाल खरेदी करण्याचे आश्वासन निवडणूक जाहीरनाम्यात दिले होते. तसे जाहीर सभेत घोषित देखील केले होते. मात्र नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यावर कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. याउलट 31 मार्च पूर्वी संपूर्ण कर्ज भरावे यासाठी नोटिसा पाठवल्या गेल्या. याचा निषेध म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य शहरातील क्रांती चौकात सरकारच्या फसव्या जाहीरनाम्याची होळी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजूभाऊ झोटिंग, सुरेशराव आगलावे, महाजन साहेब यांचेसह संघटनेचे तथा पक्षाचे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजेश दिघडे, ULAT TAPASANI news, Ralegaon, Yavatmal.